नमस्कार मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रामध्ये आता परळी तालुक्यामध्ये प्रचंड वादंग निर्माण झालंय. परळीमध्ये दगडफेक झालेली आहे, सगळ्या व्यापाऱ्यांनी बेमुदत बंद पुकारलेला आहे. परळीमध्ये टायरांची जाळपोळ केलेली आहे, काही घरांवरती ही जाळपोळ झालेली आहे आणि आता सध्या तरी तणावपूर्ण परळी बंद आहे. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदीचे आदेश लागू असताना, कलम एकशे चौवेचाळीस लागू असताना तरी सुद्धा हे सगळं का घडतंय? परळी भारतामध्ये नाहीये का? असे कित्येक प्रश्न जितेंद्र आव्हाड आणि संजय राऊतांकडून उभे केले जात आहेत. अंजली दमानिया यांनी सुद्धा या आंदोलनाविरुद्ध तिखट प्रतिक्रिया दिलेली आहे. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं मूळ काय आहे तर वाल्मिक कराड यांच्यावरती लागलेला मकोका. खरं तर मकोका अंतर्गत कारवाईची बातमी आली आणि परळी काही क्षणामध्ये बंद झाली. वाल्मिक कराड यांची प्रचंड दहशत असलेलं हे परळी तालुका, धनंजय मुंडे यांचा गड असलेला परळी तालुका, गोपीनाथ मुंडे साहेबांचा गड असलेला हा परळी तालुका आणि हा परळी तालुका अत्यंत काही मिनिटांच्या आतमध्ये बंद होतो फक्त वाल्मिक कराडांवर लागलेल्या मकोका अंतर्गत. अर्थात याच्यानंतर त्यांच्या बायकोने, त्यांच्या आईने, त्यांच्या सुनेनी दिलेल्या सगळ्या जर मुलाखती आपण एकूण जर बघितल्या तर त्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने येते की वाल्मिक कराड यांचा या खुनाशी संबंध नाही, दबाव टाकून यांच्यावरती मकोका लावण्यात आला, अशा प्रकारचे आरोप त्यांनी केलेले आहे. आणि कोणीतरी झुंडशाही करून जर आमच्या व्यक्तीवरती जर कोणी असा एखादा मकोका लावण्यासाठी दबाव आणत असेल तर आम्ही कदापि शांत बसणार नाही वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी काल परळीमध्ये घडत होत्या. परंतु या सगळ्यांमध्ये वाल्मिक कराडांवर खरंच चुकीच्या पद्धतीने मकोका लावण्यात आलाय का? वाल्मिक कराड मकोका अंतर्गत कारवाई करण्यासाठी इलिजिबल नव्हते का? की फक्त राजकीय द्वेषातून हे सगळं प्रकार केलेला आहे? या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकूणच बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. अर्थात या हत्येच्या पूर्वी काही घटना तिथे घडलेल्या होत्या. अवादा कंपनीचं जे काही पवनचक्की प्रकल्प आहे तो या गावामध्ये होता. या गावामध्ये हा प्रकल्प असताना तिथे जे वॉचमन म्हणून नोकरीला होते ते मस्साजोग येथीलच एक दलित कुटुंबातील व्यक्ती होते. त्यानंतर यामध्ये संतोष देशमुखांना काहीतरी खंडणी मिळते या कंपनीकडून अशी काहीशी भनक या आरोपींना, या सगळ्या प्रकरणातल्या आरोपींना लागलेली होती असं तेथील स्थानिक लोक सांगतात.
त्यानंतर हा एकटाच खंडणी कसा घेतो, आम्हाला देखील खंडणी मिळाली पाहिजे, या कंपनीने आम्हाला देखील पैसे दिले पाहिजे, अशा मागणीसाठी विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आंधळे आणि इतर आरोपी तिथे पोहोचलेले होते. आता हे सगळे आरोपी तिथे गेल्यानंतर तिथे वाद निर्माण झाला. त्या वॉचमनला मारहाण झाली. आता एका दलित व्यक्तीला मारहाण झाल्यानंतर अर्थात हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो, परंतु हा व्यक्ती जेव्हा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेला त्यावेळेस तो गुन्हा दाखल करून घेण्यास पोलिसांनी टाळाटाळ केली. त्यामुळे संतोष देशमुखांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं आणि एकूणच काय तर आमच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी दाखल करायला लावतो का, हा राग कुठेतरी आरोपींच्या मनात संतोष देशमुखांबद्दल होता. अर्थात हे प्रकरण दोन कोटींच्या खंडणीचं या सगळ्या प्रकरणामध्ये आपण ऐकतो आहोत. आता या सगळ्या प्रकरणानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी संतोष देशमुख यांचं अपहरण झालं. संतोष देशमुखांचं अपहरण तीन वाजून पंधरा मिनिटांनी झालेलं होतं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये आतापर्यंत ही जी टोळी खंडणी मागायला गेलेली होती, अर्थात ती वाल्मिक कराडांच्या जवळची होती, हे खुद्द वाल्मिक कराडही नाकारू शकत नाहीत. याच्यामध्ये वाल्मिक कराडांचे नातेवाईक आहेत हे सुद्धा वाल्मिक कराड आणि इतर कोणीही परळीवासी नाकारू शकत नाहीत. परंतु वाल्मिक कराडांवरती मकोकाचा फास कसा आवळला गेला ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर एकूणच तीन वाजून पंधरा मिनिटांनी संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि तीन वाजून वीस मिनिट ते तीन वाजून तीस मिनिट म्हणजेच अपहरणानंतर पाच मिनिटांनी विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये तब्बल दहा मिनिट फोनवरून चर्चा झालेली आहे. आणि हे पुरावे सी I डीनी कोर्टात दिलेले आहेत आणि त्या आधारे हा जो मकोका जो आहे तो लावण्यात आलेला आहे. म्हणजे एकूणच इतके दिवस जेव्हा वाल्मिक कराडांवरती खंडणीचा गुन्हा दाखल झाला, ईडीची कारवाई झाली, ईडीची कोठडी झाली, त्यावेळेला परळीमध्ये कोणीही कुठल्याही प्रकारचं म्हणजे छोटे मोठे आंदोलनं झालेले होते, परंतु उद्रेक होईल असं काहीही झालेलं नव्हतं, कारण ते सगळे गुन्हे हे फक्त खंडणीपुरते मर्यादित होते. मालमत्तेबद्दलचे आणि आर्थिक अनियमितता याबद्दलचे होते, त्यामुळे कुठेही याबद्दल उद्रेक झाला नाही. परंतु धनंजय देशमुखांनी जेव्हा पाण्याच्या टाकीवरती चढून आंदोलन केलं आणि वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे त्याच्यावरती मकोका लावा हे जेव्हा ते सांगत होते, त्याच्यानंतर वाल्मिक कराडांवर चौदा जानेवारीला म्हणजे संक्रांतीच्या दिवशी मकोका लावण्यात आला आणि ही बातमी जशी पसरली तसं परळी बंद झालं. अर्थात हा मकोका लावण्याच्या काही नियम आणि अटी आहेत. ते नियम आणि अटी अशा आहेत की मागील दहा वर्षाचा गुन्हेगारी पार्श्वभूमी, मागील दहा वर्षामध्ये खंडणी गोळा करणे, खून करणे, संघटित गुन्हेगारी करणे, अंमली पदार्थांची तस्करी करणे यासारखे गुन्हे, त्यानंतर पोलिसांनी समज देऊनही हे गुन्हे वारंवार करणे, असे सगळ्या गोष्टी जर त्यामध्ये असतील तरच मकोका अंतर्गत कारवाई करता येऊ शकते. आणि अर्थात वाल्मिक कराडांवरती असे कित्येक गुन्हे या संदर्भाने दाखल होते. अंजली दमानिया यांनी तर अख्खी गुन्ह्याची जी कुंडली आहे पूर्ण यादीच सोशल मीडियावरती त्यांनी प्रसारित केलेली आहे. मग एवढे सगळे गुन्हे वाल्मिक कराडांवरती ऑलरेडी होते म्हणून मकोका लावण्यात आला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे टोळक्यानी घडवून आणलेलं हत्याकांड होतं, म्हणजे संघटित गुन्हेगारी इथे आहे, यामुळे मकोका लावण्यात आला. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, हा मकोका लावण्यामध्ये जसं लोक म्हणतायत की राजकारण आहे, तर अर्थात जरी राजकारण असेल तरी विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांनी एखाद्याचं अपहरण केल्यानंतर एखाद्या प्रतिष्ठित, सुसंस्कृत आणि एकदम चांगलं चरित्र असणाऱ्या, गुंडगिरीशी काही संबंध नाही आहे असं चित्र असणाऱ्या वाल्मिक कराडांना फोन का लावला असेल, हा प्रश्न पोलिसांना सुद्धा पडत असणारच आहे ना. एखाद्या व्यक्तीला अपहरण केल्यानंतर माणूस फोन कोणाला लावतो? अर्थात या प्रकरणामागे जो मास्टर माइंड असेल त्यालाच लावण्यात येत असेल, एवढा तर पोलिसांचा समज नक्कीच असू शकतो. आणि हे सगळे आरोपी वाल्मिक कराडांच्या संपर्कात होते हे सगळं त्यातून सिद्ध होत होतं आणि म्हणून हा मकोका लावण्यात आलेला आहे. अर्थात मकोका लावण्यामध्ये गोष्ट छोटी डोंगरा एवढीचा काहीही रोल नाही आहे. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये याबद्दल आपण ज्या कमेंट करत असतात त्या जरा जपूनच करा, कारण मकोका लावणं हे पोलिसांचं काम आहे. आम्ही फक्त त्या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी फक्त समाजासमोर मांडण्याचं काम करत असतो. अर्थात वाल्मिक कराड आमचे प्रिय मित्रही नाही आणि आमचे दुश्मनही नाहीत. अर्थात संतोष देशमुख ज्यांची हत्या झाली ते काही एक समाज म्हणून, एक समाज बांधव म्हणून मग ते अख्ख्या महाराष्ट्राचे आणि भारताचे समाज बांधव होते, ते काही कुठल्या तरी एखाद्या जातीचे किंवा माझे समाज बांधव आहे असाही त्याचा अर्थ होत नाही. परंतु आपण या देशामध्ये राहतो आणि आपण रोज प्रार्थना म्हणताना सारे भारतीय माझे देशबांधव आहे असं म्हणतो, त्या अर्थाने हे दोघेही माझे बांधवच आहे. त्यामुळे कोणाबद्दल तरी सुप्त प्रेम आणि सुप्त द्वेष असण्याचं काही कारण नाही. ज्या गोष्टी घडल्या त्या आम्ही या पद्धतीने मांडत असतो. तर एकूणच या सगळ्या प्रकारामुळे वाल्मिक कराडांवरती मकोका लावण्यात आलेला आहे. त्याच्या सबळ पुरावे काही गोष्टी सी I डीच्या आणि पोलिसांच्या हातात असल्याशिवाय कुठल्या तरी समाजाने रस्त्यावरती येऊन आंदोलन केलं म्हणून एखादा गुन्हा दाखल करता येत नसतो. कुणीतरी दबाव टाकलाय म्हणून गुन्हा दाखल करता येत नसतो. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडांचा सहभाग किती आहे किती नाहीये हे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्याला कळेल. त्या दहा मिनिटांमध्ये विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि कराडांमध्ये काय चर्चा झालेली होती याचा तपशीलही येणाऱ्या काळामध्ये आपल्या समोर येईलच. आणि जर समजा त्यामध्ये त्यांचा काही सहभाग नसेल तर भारतीय न्यायव्यवस्था न्याय करण्यासाठी अजून तरी सक्षम आहे आणि त्यामुळे न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवून आपण काही गोष्टी करायला हव्या. सद्य परिस्थितीमध्ये ज्या ज्या गोष्टी प्रथमदर्शनी समोर आल्या त्यानुसार पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. कुठल्याही व्यक्तीने पाण्याच्या टाक्यावरती चढून आंदोलन केलं म्हणून कोणावरही मकोका दाखल करता येत नसतो. अन्यथा उद्या कोणीही कुठेही चढेल आणि म्हणेल याच्यावरती गुन्हा दाखल करा, तर अशाने गुन्हे दाखल होत नसतात. कायदा सगळ्या गोष्टी बघून हे सगळं करत असतो. कुठल्याही भावना बघून किंवा भावना विवश होऊन कायदा काम करत नाही. ही भारतीय न्यायव्यवस्थेची, ही भारतीय लोकशाहीची सगळ्यात सुंदर गोष्ट आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे त्यावरती श्रद्धा ठेवून जे जे घडतंय ते ते आपण बघत राहणे आणि त्याबद्दलची इत्थंभूत माहिती घेणे एवढंच आम्हाला तरी योग्य वाटतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.